युएसडीएनं म्हटलंय की सोयाबीनची पेरणी अमेरिकेमध्ये गेल्या वर्षाच्या तुलनेत तब्बल बासष्ट लाख एकरनं कमी झाली आहे, म्हणजेच पेरणीमध्ये मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. जुलै आणि ऑगस्टच्या ऑगस्ट महिन्यांमध्ये जे काही अंदाजामधली तफावत आहे, म्हणजे पेरणीच्या अंदाजामधली तफावत आहे, ती पन्नास लाख एकरच्या दरम्यान आहे. आता पेरणी गेल्या वर्षीपेक्षा कमी झाली आहे, त्यामुळे उत्पादन देखील उत-, कमी होऊ शकतं असा अंदाज युएसडीएनं व्यक्त केला आहे. सध्या तरी देशातली सरासरी उत्पादकता गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये काहीशी म्हणजे मोठ्या प्रमाणात कमी राहील असं सांगण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे उत्पादन केवळ दोन टक्क्यांनी कमी होईल असा अंदाज युएसडीएनं व्यक्त केला. म्हणजे उत्पादन दोन टक्क्यांनी कमी होणार आहे, परंतु दुसरीकडे सोयाबीनचा वापर मात्र साडेचार टक्क्यांनी वाढेल असा अंदाज युएसडीएनं दिला आहे. तसंच सोयाबीनचा शिल्लक साठा नव्या हंगामात कमीच राहणार आहे, त्यामुळं सोयाबीनचा एकूण पुरवठा देखील कमीच राहू शकतो असा अंदाज युएसडीएनं व्यक्त केला आहे. युएसडीएचा अंदाज आल्यानंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात सुधारणा दिसून आली आहे. सोयाबीनचे भाव कालपासून आजपर्यंत तब्बल साडेचार टक्क्यांनी वाढले होते. काल सोयाबीनचा बाजारभाव हा नऊ पूर्णांक अठ्ठ्याण्णव डॉलर प्रति बुशेल्सहून वाढत वाढत आज दहा पूर्णांक एक्केचाळीस डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचलेला होता. सोयाबीनसोबतच सोयाबीनच्या भावात देखील सुधारणा दिसून आली होती. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुधारणा दिसून आल्याचा फायदा किंवा याचा सपोर्ट आपल्या देशातल्या बाजाराला देखील मिळताना दिसून येतोय.